जय शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाच पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्पीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिलेले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर अरे घर देत अरे घर દોઢ રૂપિયા દે રે ભાઉ અરે દે ભાઉ દોન રૂપિયા ચેક કરા અરે દે છે આઈસ્તા મામુ દેવ ના દોઢ રૂપિયા દો મામુ દોઢ રૂપિયા દઉં મામુ ખુર્સી પર બેઠેવાળે હિડે નિકાલ પૈસા મામુ પીડીઓ પૈસા

दोन रुपये दोन रुपये हो बाबा दे दोन रुपये चिल्लर चिल्लर नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी साहेब सापडले साहेब आणि ते पैसे मागून राहिले ना घरकुलवाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये हे घरकुलाचे बिला करायला पैसे मागून आले साहेब

दोन रुपये शेतकऱ्याला मदत करते का बाबा दे बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राग देखील आलेली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राग घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आहे आमदार साहेब आमचे पुढची बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला यायला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे सांगितलं सीओला सांगितलं कोणी गर्भाचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण हे तहसील मध्ये पैसे मागून काधे पैसे सीओला देऊ सारधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ

म्हणे बाय बाहेर कुठं बोल कुठे गेले तू काही झालं ना, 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 ना हो झालं का दोन रुपये सर जर तुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याय दोन रुपये द्या सर द्याव गेली पाहिजे शेतकरी घरी मया सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्यावं सर द्याव घर बांधलं सर द्याव पैसे द्याव मे तुला

हे देशांच्या सैनिक पाहायला आणि हे पैसे मागायला आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे तवासिन मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे, दे दो रुपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई है भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे यार। ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपये तुम्हारे में घर फुल नहीं क्या आया क्या मांग ना पैसे मांग ना अरे दे दो यार गरीबों को दो दो इंजीनियर मांग रहे हैं यार भैया दे दो, दो, दो जाऊ पोलीस निरीक्षक पैसे खोरेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला इंजिनिअरला भाऊ घरकुल वाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा वर्कऑर्डर बी द्यायला भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो द्यायला लागले भाऊ धन्यवाद दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ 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 धन्यवाद दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे वागत ते सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા રૂપે માય ઘરકુલાયર લે છે માય દેતા કાશ દોઢ રૂપેનીયર દે માય એ દોઢ રૂપિયા દેતા માય બીડીઓ લેજિનિયર હા ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदीना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिट ना फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कैदिला हा ना माय का वीस रुपये देत का दहा रुपये दोन रुपये देत का कोणी अरे इंजिनियरला देत का इंजिनियरला पैसे देत का कोणी घरकुल का पैसा मांग रहे वो अभी का फोटो मांग रहे तो हजार दे रहे क्या अरे दो रुपए दे दो यार हाँ दे दो यार पैसे मांग रहे मुझे अरे यार दस रुपए दिया चाचा ने अभी देता मैं ना, पुलिस स्टेशन को देता था

भाऊ पैसे अरे साहेब कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ घरकुला पैसे मागू राहिले तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला व्हिडिओला दोन रुपये देतं का सीओला विभागायला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बीच फोटो नाही म्हणता भाऊ लाखचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ भाऊ देतं का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागत भाऊ बीक पोलीस पोलिसाकडे मागत भाऊ जर पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या मी मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे नरकोला फोटो काढल्यानंतर सगळे पैसे द्या त्या ठिकाणी आपण आता कोलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन

आणि श्राप टाकवा नाही म्हणते सर साहेब माहिती बसतो साहेब मी पण पैसे वापराय तेर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ याच्यातून तेव्हा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि राग आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोक आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ श्राप का साहेब आहेत का कोणी कोणी आहे का सर आहे का तुम्ही द्या सर तुम्ही जास्त दोन दोन रुपये सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही आहे कोणाकडे जायचं सर आम्ही सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये सर सर की दोन रुपये सर सर साहेब नाही सर तरी द्या मी आले आले साहेब आले सर धमकोला इंजिनियर पैसे वापरायला सर सर इंजिनिया काय सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीब आला शेअर करायवाले आवं सर द्या पैसे पैसे वापरायला सेअर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण शिवला देऊ सर द्या सर सर टाकलं फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही द्या सर माझं झालं नाही सर अजून मला पैसे लागतात सर द्यावं सर वीक मागतो सर या सर वीक द्या इंजिनियरला देतो सर बीडिओ ला देतो सर सीओला दे देतो सर द्या सर दोन रुपये द्याय तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर राख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे राख आहे सर

देऊ सर, सर। बाहेर बसून या इकडं बाहेर बस तिथं बसतो सर मी नाही सर कसं नाही फुल नाही आले अजून तालुक्यात सुटले म्हणजे बिसमीट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्लॅब टाकला ना पंचवीस हजार द्या म्हणते काढत नाही म्हणतेसाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या <सथना> दो सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर ফি লিউ না তুমি ফাঁচী দিয়া কম্প্লেইন কৰোঁ आंदोलन केलं तुम्ही आता घरकुल आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक त्या घर मांडलं वाऱ्या पावसात होते आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी शेतकरी आहे बारा शेतकरी आहे पण चालू आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणतो पंचायत समिती कसं दिलं सर करून अरे मग तू अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बि ना सर मॅडमला ना भेटलो मॅडमला रोज भेटलो मी दिवसभर स्टेप ते पैसे हे करत असतील ना सजेस्ट करत वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला काय म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते प्रोसिजर कुठे फास्ट करा बाकी काही समाधान मी जाणार बरं बाब झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन देऊ एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर नाही मी सर मला हे बघतो मी पण सम त्यांना निवेदन द्या आशा देतो सर पैसे देतो त्यात तुम्ही चालू आहे तक्रार ऐकत नाही कोण कोण कुठं कुठे डोक्या लावणार देशाचे जवान मारायला लागले हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे पैसे वागूर शेतकऱ्याला प्रोसेस येत नाही ना ठिकाणा सांगतो त्याच्यासाठी नाही બોગા તમે પત્રો વિચાર ફોન લાવી આંદોલન કરે ભીક પાલ ગુણો એકદમ તીક પા कलाम तुमची सर गोळा तुम्ही चला येत नसतो मी न मला धरून न्या तुम्ही येत इथं मला बसूनच द्या तुम्ही बसूनच ना इथं हॉटेलवर वर बसून द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला पण विरोध आहे का तुमचा मला बसायचंय चहा पे इथं या जीवनच्या हॉटेलवर चल रे बसायचं मला हॉटेल वर बस बस तुम्ही हॉटेल इव्हन वर बाहेर दिसले आला इकडे तिकडे दिसलं होतं तिकडे तिकडे दिसले होता दसरा द्या तुम्ही तुमचं कारभार असं आहे आमच्याकडे باين <applause> جرياتنا <applause> <applause>

સાહેબ જેમાં સાહેબ સુટા બુટા નું ગમ મા

आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणतेचा खोटा लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे होते तुला पैसे टाकून तुम्ही डिजिटल मुद्दा जगाला गेले सर आहे गेला मोबाईल पण बांगायला लागलं मोदी साहेब करायला लागते कुठे द्यायला लागते आणि आता पैसे पहिला आता सगळ्यांना निघाल साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला रोजगार सेवक आणि इंजिनियर म्हणून काय करते वीस वीस हजार रुपये मागते त्या रिक्षेतकरी उघडायला जाईल किंवा पाहून शकतो तुम्ही देण्याकरता कम्युअरला पैसे जमा करून ते दोन घंटेपासून आम्ही तिथं बसलो ते काही ना कम्युनिअर तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढं डी ओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढ्या आमच्या अपेक्षित त्याला पैसा करून तिला तिकडं दोन चार वेळी निवेदन तयार करणार फोटो घेऊन टाकतो सर आपण एक फोटो फक्त हा एवढा आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर चार मिनटापासून जमा केला हो असेल सर येणारे फोटो घ्या लोग बस लोग ये रावत वो हां की